श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण बघणार आहोत आपल्या घरामध्ये नकारात्मकता कशा प्रकारे येते किंवा कुठून येते, काय कारण असते नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याचं, किंवा त्याचबरोबर घरातील स्त्रींनी कोणत्या गोष्टीचे नियमाचे पालन करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. हे बघा, आपल्या जीवनामध्ये भरपूर काही अडचणी असल्या तरी पण आपण काही नियम आहेत जे की त्याचे पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असं नाही आहे की आपण खूप सारी पूजा करतो, अर्चना करतो, व्रत वैकल्य करतो आणि अशा काही गोष्टीचा माहीत असताना सुद्धा दुर्लक्ष करत असतो, त्यानेच आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता साचली जाते. तर ते कशा प्रकारे, जरी आपण देव धर्म करत असलो तरी पण ह्या गोष्टी कधीही विसरू नका. तर सर्वात प्रथम ही गोष्ट आहे की आपल्या घरातल्या म्हणजे बाहेर जे सोडलेल्या चप्पल असतात त्या कधीही पालत्या नसाव्या, कारण श आपल्या दारामध्ये सोडलेल्या चप्पल बूट जर पालते असतील तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत नाही, ती त्या चप्पल पालत्या बघून दारातल्या दारातूनच निघून जाते असं म्हणतात. त्यासाठी आपल्या दारातल्या जी चप्पल आहेत त्या कधीही चुकूनही पालत्या पाडू देऊ नका. पडलीच तर तुम्ही लगेच तिला सवाशी करून ठेवत चला. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दिवे लावणीच्या वेळेस म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये ज्यावेळेस आपण देव घरामध्ये दिवाबत्ती करत असतो, तुळशी मातेला दिवा लावतो, अगरबत्ती लावत असतो, त्यावेळेस आपला मेन दरवाजा जो आहे ते आपल्याला उघडा ठेवायचा असतो, कधीही बंद करू नका. दिवस मावळता कधीही म्हणजेच दिवे लावणीच्या वेळेस आपला मेन दरवाजा बंद नसावा. त्या वेळेमध्ये लक्ष्मी माता घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे आपला मेन दरवाजा कधीही बंद ठेवू नका. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे घरातील बाथरूमचा दरवाजा जो आहे तो नेहमी बंद असावा, कारण जी बाथरूमचा दरवाजा म्हणजे बाथरूममध्ये जी नकारात्मकता साचलेली असते ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून आपल्याला तो दरवाजा नेहमी बंद ठेवायचा आहे. तर त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरच्या देवघराची जो दरवाजा आहे, आता प्रत्येकालाच देवघराला सेपरेट रूम असते असं नाही, बऱ्याच जणांचे जर म्हणजे हॉलमध्ये कधी कधी देवघर असतं तर कधी त्यांचं किचनमध्ये असतं, तर ज्यांना जसं शक्य होते तसं, असं नाही आहे की प्रत्येक प्रत्येकाला सेपरेट रूमच आहे देवघरांसाठी असं नाही आहे. तर काय करायचं आहे, जर तुमच्या देवघर जर किचनमध्ये असेल आणि किचनला जर दरवाजा असेल तर नक्कीच तुम्ही किचनचा दरवाजा बंद ठेवत चला. देवघरात म्हणजेच देवघराचा जो दरवाजा आहे ते रात्री नेहमी बंद असावा. त्याचबरोबर बेडरूममध्ये कधीही देवघर ठेवू नका. आता ज्यांना खरंच शक्य नाही देवघरासाठी सेपरेट रूम तर त्यांनी किचनमध्ये ठेवू शकतात, त्याचबरोबर तुम्ही हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता जर तुम्हाला खरंच शक्य नाही. आता प्रत्येकाला सगळ्या गोष्टी अवेलेबल असतील असं अजिबात होत नाही, तर तुम्ही बेडरूममध्ये कधीही देवघर ठेवू नका. झोपताना आपलं डोकं नेहमी दक्षिण दिशेकडे असावा याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक स्त्रियांनी स्नान करूनच स्वयंपाक करावा. कधीही पारुशांगाने किंवा स्नान न करता अंग स्वयंपाक करू नये आणि आपल्या घरातील कर्त्या पुरुषांना जेवू घालू नये. बऱ्याच वेळा आपल्या घरातील कर्ते पुरुष हे चांगल्या कामासाठी जात असतात बाहेर, त्यावेळेस प्रत्येक स्त्रियांनी हे गोष्टीची काळजी नेहमी घ्यावी की घरातील स्त्रियांनी स्नान करूनच स्वयंपाक बनवावा आणि पुरुषांना खाऊ घालावा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवण बनवत असताना आपलं तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेकडं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अगदी छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत, त्याचं पालन करणं तरच आपल्या घरामध्ये नकारात्मकता साचून राहत नाही किंवा घरामध्ये वादविवाद होत नाहीत, राग दोषसुद्धा निर्माण होत नाहीत. अगदी सोप्या गोष्टी आहेत ह्या, तुम्ही सातत्याने ह्या गोष्टीकडं लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.